नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण कुळथाचा झुणका बनवणार आहोत. तर कुळथाचा झुणका हा थंडीमध्ये खाल्लेला जास्त गुणकारी असतोय. कुळथाचं पीठ हे अनेक पोषक तत्वांनी समृद्ध आहे आणि रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करतं. तसेच मूत्रपिंडाच्या आरोग्याला हे समर्थन देतं, तसंच कोलेस्ट्रॉल व्यवस्थित ठेवतं आहे. तर आज आपण कुळथाच्या पिठाचा झुणका बनवणार आहोत. चला मग सुरुवात करूया कुळथाच्या पिठाचा झुणका बनवायला. इथे मी 2 कांदे घेतले, ते उभे चिरते. इथे कांदा चिरून झाला आहे, तो आता कुस्करून घ्यायचा. कांदा कापून आता कुस्करून घेतला, छान असा वेगवेगळा झाला आहे. इथे मी 2 चमचा कुळथाचं पीठ घेतलं आहे. इथे कोथिंबीर चिरून घेते. ते तेल टाकते. इथे मी 2 पळ्या तेल टाकते. इथे थोडंसं जिरा टाकते. इथे कुस्करलेला कांदा टाकूया. इथे कांदा छान असा भाजलाय. आता आपण मसाले टाकूया. इथे हळद टाकली, इथे चटणी टाकते, गरम मसाला, थोडंसं हिंग टाकते. आता सगळं एकजीव करून घेते, सगळं व्यवस्थित हलवून घेते. इथे चवीनुसार मीठ टाकते. आता इथे कुळथाचं पीठ टाकते. तसंच हलवत राहायचं. इथे कोथिंबीर टाकते.
आपल्या कुळथाच्या पिठाचा झुणका तयार झाला आहे. इथे आपला झुणका खाण्यासाठी रेडी आहे. तर कसा वाटला आजचा कुळथाच्या पिठाचा झुणका कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.